पनवेल, नवी मुंबई आणि रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बापानेच मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना पनवेल परिसरात घडली आहे. या प्रकरणी नराधम बापाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. न्यायालयाने त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली आहे. 1 फेब्रुवारी रोजी रात्री 11 वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत आरोपी बापाने शरीरसंबंध प्रस्थापित करत तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर तिला 100 रुपये देऊन प्रकार कुठे सांगू नको असे सांगितले. यावेळी रात्री सगळे झोपलेले होते. सकाळी या पीडित मुलीने घडलेला प्रकार आईला सांगितला. मात्र बाप असल्याने याबाबत कुठेही वाच्यता करण्यात आली नाही. त्यानंतर 4 फेब्रुवारी रोजी पीडित मुलीला घेऊन तिच्या आईने पनवेल शहर पोलीस ठाणे गाठले आणि त्यानंतर आरोपी विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पनवेल शहर पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणी अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सारिका झांजुर्णे करत आहेत. आरोपी हा मुलीचा बाप असल्याने आम्ही त्याचे नाव सांगू शकत नाही.